कुत्रा चावला तर सर्वप्रथम नेमकं काय करावं? ARV injection, जे अँटी रेबीज व्हॅक्सिन म्हणतात, जे दंडामध्ये देतात, जे की डेड व्हायरसचं असतं, तर ते अगोदर देतात, ते घेतलं पाहिजे पटकन. आणि जर कुत्रा पिसाळल्याची शक्यता असेल किंवा कुत्रा माहीत नसेल, आपण त्याला पुन्हा पाहू शकत नाही, शोधू शकत नाही असं असेल, तर दुसरं इंजेक्शन आहे इम्युनोग्लोब्युलिन. हे इम्युनोग्लोब्युलिन अँटीबॉडीज जे असतात त्याला RIG असं म्हणतात, रेबीज इम्युनोग्लोब्युलिन. तर हे इंजेक्शन अर्ध त्या जखमेच्या भोवती तिथं देतात आणि अर्ध कमरेमध्ये देतात. तर हे इंजेक्शन काय करत असतं की हे जे व्हायरस असतं कुत्र्याचा चावलेला, तर ते जे नर्वच्या माध्यमानं जे वर मेंदूकडे जात असतं आणि हे मेंदूमध्ये एकदा जर पोहोचलं तर पुन्हा माणूस वाचू शकत नाही, माणूस पिसाळतोच. तर ते जे प्रवास असतो त्यांचा जखमेपासून मेंदूकडचा, हा प्रवास थांबवतो हे इंजेक्शन. म्हणून हे RIG घेतलं पाहिजे, हे अत्यंत आवश्यक आहे. आणि जखमेची स्वच्छता वगैरे हे पण अत्यंत महत्वाचं आहे.